या, बसा. काय वाटतंय? अच्छा, 2-3 दिवस का 3 दिवस? किती दिवस ताप होता? आणि कसा रात्री यायचा, कसा यायचा? अच्छा, ठीक आहे. जीभ दाखवा. ओके, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. ओके, पल्स बघूया. ठीक आहे, ओके. व्हायरल आहे, एक इंजेक्शन घ्या म्हणजे होईल बरं. ओके. या 3 टाइम गोळ्या देतो, त्या घ्या म्हणजे होईल बरं तुमचं. Nurse, next.